निवडणुकीपूर्वी म्हणजे हे जे काही निविदा आहे ती काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 700-500 करोड रुपयाचा म्हणजे टेंडर निघालेलं आहे, तीन कंपन्यांना दिलं आहे आणि या टेंडर मागून यांना जवळजवळ 1,500 करोड रुपये मिळणार आहेत. त्याच्यामध्ये काहीतरी परिवहन अधिकाऱ्यांनी काही भ्रष्टाचार केला असा आमचा संशय आहे. तर जेणेकरून वरिष्ठ स्तरावर यांची चौकशी व्हावी असं आपण निवेदन दिलं, ते आपण मुख्यमंत्री असतील किंवा परिवहन मंत्री असतील त्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबाबत काढलेली निविदा रद्द करून संबंधितांची चौकशी करून नंबर प्लेटच्या किमती कमी करण्याबाबत माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे विभाग यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख अजित कुलकर्णी म्हणाले, इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्र राज्यात याचं दर जास्त का? गोव्यात 155 व इतर राज्यात 160 दर, तर महाराष्ट्रात 450 प्लस 18% GST का? महाराष्ट्राने तुमचं काय घोडं मारलंय का? असा सवाल अजित कुलकर्णी यांनी उपस्थित केला. इतर राज्याप्रमाणे आम्हालाही 150 ते 160 दर आकारण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे आम्ही RTO अधिकारी व मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे, अशी माहिती अजित कुलकर्णी यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या बाबतीत आज पुणे RTO येथे अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं, जेणेकरून निवेदनाचा विषय असा होता की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आज 2019च्या पूर्वी जे बसवण्याचं शासनाने परिपत्रक काढलेलं आहे आणि दरपत्रकसुद्धा काढलेलं आहे. इतर राज्यांच्या तुलनेत इतर राज्यामध्ये गोवा असेल किंवा इतर राज्यामध्ये 155 160 रुपयाला जर नंबर प्लेट पडत असेल तर महाराष्ट्र राज्यात जे आहे ते तुम्ही 450 आणि GST 18% हे आकारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याने तुमचं काय घोडं मारलेलं आहे का? इतर राज्याप्रमाणेच आम्हाला सुद्धा 150 आणि 160 रुपयामध्ये नंबर प्लेट द्यावी अशी RTO अधिकारी आणि संबंधित मुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री यांना आम्ही निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. आणि जेणेकरून यामागचे निवडणुकीपूर्वी निवडणुकीच्या ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायचा होता त्याच्या आधीच ही निविदा का काढण्यात आली? याच्यामध्ये जे कोणी परिवहन अधिकारी असतील, संबंधित अधिकारी, याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना फौजदारी गुन्हे दाखल करणे फार गरजेचं आहे. संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करणं फार गरजेचं आहे. जर निवडणुकीपूर्वीच मंत्रिमंडळाचा विस्तार न होता जर तुम्ही निविदा काढत असाल, 500-600 करोड रुपयाची निविदा आणि त्याच्यातून 1,500 करोड रुपये जर तुम्हाला मिळत असेल तर याच्यामध्ये व्हाईट कॉलरचा भ्रष्टाचार नाही का? जनसामान्यांच्या खिशाला कात्री लावत नाही का तुम्ही? या सगळ्या गोष्टीची चौकशी मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांनी केली पाहिजे. आणि जेणेकरून इतर राज्यामध्ये जर तुम्ही 160 आणि 155 रुपयाला जर नंबर प्लेट देत असाल, तर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा तुम्ही 160 आणि 155 नंबर प्लेट द्यायला पाहिजे. आम्ही महाराष्ट्राने कुणाचं घोडं मारलेलं आहे का? महाराष्ट्रातील जनसामान्य लोकांनी कुणाचं घोडं मारलं आहे? असा प्रश्न मी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारत आहोत. 8 दिवसात जर जेणेकरून या गोष्टीची शहानिशा नाही झाली, तर 8 दिवसानंतर आदरणीय बच्चूभाऊ यांच्या उपस्थितीत परिवहन कार्यालय पुणे येथे फार मोठ्या प्रमाणात अचानकपणे आम्ही आंदोलन करू. धन्यवाद.